नमस्कार, मी भारती श्रेयस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साध्या आणि सोप्या पद्धतीने pasta. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पण pasta बनवू शकता. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण करतोय. चला तर आपण अशा पद्धतीने pasta बनवू. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. इथं मी कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची चिरून घेतली बारीक. वाटाणा घेतलाय, हा रेड चिली सॉस घेतलाय. तुम्हाला टोमॅटो सॉस आवडत असेल तर टोमॅटो सॉस घेऊ शकताय. इथं धना पावडर, गरम मसाला आणि जिरे पावडर घेतली. पास्ता मसाला, किसलेलं गाजर घेतले, बारीक चिरून कोथिंबीर घेतली, लसूण घेतलाय बारीक चिरून, तेल, हळद, मीठ घेतले, चीज घेतलंय आपण, पिझ्झा सॉस घेतलाय आणि हे एक वाटी pasta घेतलाय आपण. हे आपण गॅस चालू करून घेऊ. एक तांब्या पाणी टाकते, मीठ टाकलंय अर्धा चमचा. हे बघा, आपल्या पाण्याला छान उकळी आली. त्यामध्ये हे आपण घेतलेला pasta घालून घेऊ. हे बघा, हे आपण pasta हलवून घेतलाय. त्यामध्ये थोडंसं तेल टाकू. pasta आपण आता ऐंशी टक्के शिजवून घेऊ. हे बघा, आपला pasta छान असा उकळलाय. एक आपण कट करून बघू. हे बघा, आपला pasta ऐंशी टक्के झालाय. आपण हे गॅस बंद करू. हे आपण पूर्ण चाळण घेतली, त्या चाळणीमध्ये हा pasta काढून घेऊ. हे बघा, आपण हे पूर्ण चाळणीवरती काढून घेतलाय pasta. त्याच्यावरती आपण थोडंसं थंड पाणी ओतू, म्हणजे आपला pasta एकमेकाला चिकटत नाही, व्यवस्थित असा सुटसुटीत आपला pasta होतोय.
हे बघा, आपण कढई गरम व्हायला ठेवली. आपण त्यामध्ये तेल घालू. तुम्हाला जर बटर आवडत असेल तर थोडंसं बटर टाका. आपण लसूण छोटं छोटं लसूण कट करून घेतलेलं लसूण टाकू. लसूण छान असं परतून घेऊ आपण. हे बघा, आपला छान असं लसूण परतून झालंय. त्यामध्ये आता कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आपण बारीक करून घेतले ते टाकू. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकताय. हे बघा, असं छान आपण कांदा परतून घेतलाय. त्यामध्ये आपण हे वाटाणा थोडासा गरम पाण्यात उकळून घेतलाय. एक पाच मिनिटं उकळलाय मी. त्यामध्ये टाकू आपण आता किसून घेतलेले गाजर. गाजर बारीक चिरून घेतले तर थोडंसं शिजायला वेळ लागतोय, त्यामुळे आपण किसून घेतलंय. आपण त्यात थोडीशी हळद टाकू. हे गरम मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर आहे. धना पावडर अर्धा चमचा घेतले, जिरा पावडर आणि गरम मसाला पाव पाव चमचा घेतले. हे बघा, इथं दोन चमचे आपण पिझ्झा सॉस घेतलाय, रेड चिली सॉस. हे छान असं मिक्स करून घेऊ. अर्धा चमचा मीठ आपण अगोदर pasta शिजवताना टाकले, आता अर्धा चमचा टाकते. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. pasta मसाला घेतलाय. हे बघा, सगळे मसाले आपले छान मिक्स करून झाले. त्यामध्ये आपण एक वाटी असं पाणी टाकू छोट्या वाटीने. हे मसाले एक दोन मिनिटं आपण छान असं शिजवून घेऊ. हे बघा, आपले एक दोन मिनिटं झालेत. हा pasta आपण मसाल्यामध्ये मिक्स करू.
गॅस कमीच ठेवलाय. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं. त्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर पण आपण छान अशी मिक्स करून घेऊ. हे बघा, आपण छान मिक्स करून घेतले. आपण त्यावरती थोडंसं चीज टाकू. चीज तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. हे छान असं मिक्स करू. माझ्या रेसिपी कशा वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपला पास्ता तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. हे बघा, आपला पास्ता तयार आहे. एकदम छान असा पास्ता झालाय आपला. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, किती छान असा पास्ता आपला तयार झालाय. नक्की ट्राय करा.